साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
आषाढी एकादशी निमित्ताने प्रमुख पालखी सोहळे हजारो दिंड्यांसह रेल्वे, ST, खाजगी वाहने आदींची व्यवस्था करून लाखो भाविक पंढरीत दाखल झाले होते. गेल्या आठवड्याभरापासून घुमणारे टाळ मृदुंग, वीणा यांचे स्वर आणि हरिनामाचा जयघोष यामुळे सारी पंढरी विठ्ठलमय झाली होती. आषाढी वारी निमित्ताने पंढरीत 12 लाखांपेक्षा अधिक भाविक दाखल झाले होते. मात्र दुसऱ्याच दिवशी त्यातील 50%हून अधिक भाविक दर्शन घेऊन गावाकडे परतले आहेत. त्यामुळे पंढरपुरात आज निम्मी गर्दी कमी झाल्याचे चित्र दिसून येत आहे. शहरातील गर्दी कमी झाली असली तरी अजूनही दर्शन रांगेत भाविक उभे असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पुढील 1-2 दिवसामध्ये संपूर्ण पंढरी नगरी ही रिकामी झाल्याचे चित्र दिसून येईल. भाविकांच्या परतीच्या प्रवासासाठी रेल्वे, ST, खाजगी गाड्या आदींची व्यवस्था करण्यात आली आहे. वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून पंढरपूर शहरात पोलीस यंत्रणेकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.